News Maharashtra K nine, आवाज जनतेचा. दर्यापूर तालुक्यातील नालवाडा परिसरातील शेतशिवारात रविवारी दुपारी तीन तास ढगफुटी सदृश पाऊस कोसळला. त्यामुळे परिसरात शेतकऱ्यांचे नुकसान झाले. परिणामी शेतशिवारातील शेकडो हेक्टरवर पाणी शिरल्याने शेतशिवार जलमय झाल्याचं दिसून आलं. दुपारी झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतात तुडुंब पाणी भरले होते. यामुळे अनेक शेतकऱ्यांची पिके खरडून गेली आहे. पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. या नुकसानीमुळे शेतकऱ्यावर दुपार पेरणी करण्याची वेळ आलेली आहे. आधी शेतकरी सततच्या नुकसानीमुळे हैराण झाला आहे. एकीकडे मुसळधार पावसाने शेतशिवार जलमय झाले, तर दुसरीकडे तालुक्यातील दर्यापूर तालुक्यातील पेठ इतबारपूर, पडोरा, जहानपूर, इटकी, नाचोना, लेहगाव, शिवर, हिंगणी, धामोडी या भागामध्ये अद्यापही समाधानकारक पाऊस नसल्याने शेतकऱ्यांना दमदार पावसाची प्रतीक्षा लागली. या भागात कमी पाऊस पडल्याने शेतकरी पिके वाचवण्यासाठी धडपड करीत असल्याचं चित्र दिसत आहे. प्रतिनिधी हरिदास भाऊ खडे, अमरावती. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.